जय शिवराय मंडळी, मी Paresh आपल्या हक्काच्या यूट्यूब चॅनलमध्ये आपलं सहर्ष सहर्ष स्वागत करतोय. तर मंडळी, आज आमच्या वाडीत म्हणजे रोड होता वाडीतून येणारा, तर त्याचं काम सुरू झालेलं आहे. म्हणजे काम सुरू म्हणजे जे दोन टर्न होते ते त्यांचं म्हणजे रुंदीकरणाचं काम चालू आहे. तर मी चाललो आहे वाडीत, तुम्हाला पण दाखवतो. तर चला जाऊया वाडीत. तर मी आता आहे ठीक आमच्या वाडीत मंदिराजवळ. तर मी माझ्या मागच्या व्हिडिओमध्ये म्हटलं होतं तुम्हाला की आमच्या वाडीतील महेश गणपत मेस्त्री याने मंदिराच्या बॅक साईडला एक चित्र काढलं आहे, पण त्या दिवशी ते मला दाखवायला व्यव म्हणजे व्यवस्थित मिळालं नाही, कारण त्या दिवशी पाऊस आणि लाईटचा प्रॉब्लेम होता. तर मी तुम्हाला आता दाखवतो चित्र ते, चला बघूया. तर मंडळी, हे ते चित्र आहे, आपण बघू शकता, आता व्यवस्थितरित्या दिसतंय. तर मंडळी, मी बरोबर त्या चित्राच्या मागे आहे, बॅक साईडला आहे. हे बघा, हे ते चित्र आहे. तर सांगायचा मुद्दा एवढाच की ग्रामीण भागात सुद्धा आपले असे म्हणजे होतकरू काही कलाकार आहेत, आपल्या वाडीत सुद्धा आहेत. फक्त एवढीच इच्छा आहे की आपण त्यांना सपोर्ट करायला पाहिजे, म्हणजे त्यांच्या हातून आपल्याला असं वेगवेगळ्या कलाकृती पाहायला मिळतील. तर मंडळी, तुम्हाला हे चित्र, ही कलाकृती कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा. तर आपण आता चाललेलो आहोत वाडीतून, जिथे काम सुरू आहे. बघूया आपण ते काम कसं कशा पद्धतीने सुरू आहे.
बंद करू की?
ह्यांची पण ह्यांची पण घे. Parking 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 parking
parking लाव गाडी सावली.
तर नमस्कार मंडळी, मी थेट वाडीतून असं आहे की आमच्या वाडीतून एक काही वर्षापूर्वी डांबरी रोड करण्यात आला होता, तर त्याचं रुंदीकरण बाकी होतं. तर रुंदीकरण नसल्यामुळे फक्त म्हणजे दोन चाकी किंवा तीन चाकी गाड्या जात होता, एस टी येत नव्हती. तर ती एस टी जाण्यासाठी वाडीत जो दोन चढाव होते, ते टर्निंगला प्रॉब्लेम होता, एस टी म्हणजे एस टीला टर्निंगचा प्रॉब्लेम म्हणजे होत होता. तर आता ते काम म्हणजे आज परत ते काम सुरू करण्यात आलेलं आहे आणि ते जे जे तो टर्न आहेत टर्न आहेत ते वाढवण्याचं काम सुरू आहे. तर आपण बघू शकता ते काम चालू आहे. तर मंडळी, आपले वाडी प्रमुख इथे उपस्थित आहेत, रोहिदास मिस्त्री, उदय मिस्त्री आणि त्या बाजूला आहेत गजानन मिस्त्री. तर त्यांना आपण परत विचारूया की हा प्रोजेक्ट, हा प्रकल्प कसा सुरुवात झाला आहे. तर रोहिदास मिस्त्री आपल्याला सांगतील की ह्याबद्दल थोडीशी माहिती देतील. तर आबा सांगा की हा आपला रोड क म्हणजे किती वर्षापूर्वी झाला होता वाडीतून?
एक सहा सात दोन हजार वीस सहा सात वर्ष झाली.
हां,
त्याच्यावर प्रकल्प झाला. एस टी आम्ही चाल वाडीतून मागणी केली होती तर टर्न बसत नव्हते.
वाडीतून हां
याचा अर्थ गाडी रद्द करून परत आम्ही स्वखर्चाने आत्ता रस्ता करण्याच्या तयारीत आहोत.
हां बरोबर. एक दोन वर्षापूर्वीसुद्धा आपण हा प्रयत्न केलेला होता, एस टी आलीसुद्धा होती, पण टर्न बसले नाहीत, त्यामुळे तो प्रकल्प तसाच राहिला.
प्रयत्न केला होता. एस टी आली होती, टर्न बसले नाही, टर्न तसाच राहिला.
तर आता हे हा जो नवीन प्रकल्प आहे आपण ग्रामस्थांच्या वतीनं परत एकदा सुरुवात करतोय.
हां.
बरोबर. तर याचा फायदा असा होणार आहे मंडळी की वृद्धांना आणि म्हणजे महिलांना तसेच लहान मुलांना याचा फायदा होणार आहे. एस टी वाडीतून म्हणजे व वस्तीतून गेल्यामुळे ती जी एस टी बाहेरून फिरून जायची ते आपण आता आपल्या वस्तीतून एक म्हणजे सुतारबेट स्टॉप ते इस्तवली शाळा ते जे मधलं अंतर आहे वाडीचं, तिथून आपण आता एस टी हा म्हणजे आपण मार्ग काढणार आहोत. तर हे बघा, हे काम असं चालू आहे, मी तुम्हाला दाखवतो. हे दोन टर्न म्हणजे जिथं मी उभा, हा जे सी बी जिथे उभा आहे हा एक टर्न पहिला आणि हा इथे हा जो दुसरा टर्न आहे ते बघा हे काम चालू आहे. हा जो टर्न आहे ही जागा कमी पडत होती, तर ही जागा वाढवण्याचं काम सुरू आहे.
मी तुम्हाला दाखवतो ही जागा. तर या कामासाठी वाडीतील ग्रामस्थांची देखील उपस्थिती आहे. हे बघा. तर मी जो म्हटला होता दुसरा टर्न, तर मी जिथे उभा आहे तिथे हा टर्न सुरू होतो आहे. म्हणजे इथून ही जागा आहे, तर ही जागा आपल्याला कमी करायची आहे. ह्या टर्नला एस टी बसत नव्हती, अडथळा होत होता. तर आज ते काम सुरू आहे. तर याचा फायदा म्हणजे असा होणार आहे की जी बस आपल्या इसवली सुतारवाडी स्टॉपवरून थेट सोमेश्वर मंदिर करून शाळेजवळ येते, तर ते तो मार्ग न होता आता आपल्या वाडीतून एस टी आपल्याला जाताना म्हणजे बघायला मिळेल. याचा फायदा वृद्ध लोकांना तसेच इतर म्हणजे लहान मुलांना देखील त्याचा होईल. हा जो खाली दिसतोय हा मोठा टर्न, इथे तर एस टी आता बसणारच आहे. प्लस हा हा दुसरा हा असा एवढा मोठा टर्न आहे हा.
त्या ठेवायचा इथे.
नाही येणार ती दगड येणार सैलच आहे.
साईडला पोकळ केल्याशिवाय येणार नाही ती.
आणि तर जोरात जेसीबी जेसीबी जवळ ये.
इकडे नाही तोपर्यंत चालू ही फक्त ही
एवढी दगड जायचे फक्त आम्हाला.
डबल काय नाही करत आहे.
कसं काय तर सांग जरा. काय दगड काढणार पूर्ण?
हा, सगळं काढणार.
सगळा काढणार?
टन बसवला पाहिजे ना.
हां, मी दगड पण काढणार ती.
दगड आले तर सगळ्याच येईल खाली त्या.
दगड काढून कशी चालेल?
मेन दगड दगडच फुटला पाहिजे.
दगड काढून कशी चालेल? पाणी कुठून आलं तिथं? दगडी जागी काय?
ते पाणी घेत
बोरिंग काढत आहे उम्याच्या.
हां.
हे दाबून ठेवायला सांगा नाही.
ते नाही काय म्हणतो आपण केला की काय काम करू.
ती पण ती पण मोठी आहे. ती पण असे पात्र आहे ती. तिकडची पण
पायऱ्या आणायचं का सांगा. वर दगड आहे, ती दगड आहे, ती ती दगड ठेवली की ह्या काढली चालते, ती दगड राहणार.
हा, फोडा फोडा लागतो.
पण ती येत येते का दगड ते बघूया आता काय करतो बघ.
आता वरण फोडायचं, तिकडनं साफ करायचं सगळी.
मोठा आहे.
पुढे जा, पुढे जा, पुढं काढून टाक, पुढं पुढं काढून टाक, ती राहून दे दगड, बघूया मग ब्रेकर आण मग याला या ना आणि याला लागत नाही याला.
तिथे पुढे पुढे जा पुढे.
आणि तिचा पण दाब आहे किती वर अर्धी फोडली की नाही.
अर्धी फोडून टाकायची आहे माझ्या मताने.
हा, म्हणजे तिथे हा म्हणजे
अर्धी बेकरने फोडून टाकूया.
बेकरने फोडून टाकू.
तेवढा टर्न यावे.
हा.
तिकडनं साफ करा, तिकडनं ती बाजू.
तेवढे स- साफ करा त्या झाडापासून खाली.
हा.
हम्म. तेवढा जो टॉक राहील ना तर मग उडवून टाकू बेकरने.
जाईल काय बेकरने एवढी त्या बेकरने?
हा, जाईल काय काय त्या बे- बाळाच्या ना कराटच नाही हारे.
जाते जाते. ते
काय सांग? हा हा.
काय मी ना हजार रुपये रोज नाही बोलत आहे मी. काहीतरी बोलू नका. मी काय बोललो?
माझा हजार.
पैशासाठी बोललोय.
तर हे काम बघण्यासाठी वाडीतील लहान मुलं, ग्रामस्थ सगळे उपस्थित आहेत. हे बघा, हा यश बर्थडे बॉय. सुजल काय बोलतो, जेसीबी चालवायला शिकतोयस काय?
हो.
हा,
ती गाडी गेली एक.
आणि हे सर्व ग्रामस्थ आहेत पाठीमागे, वाडीतील मुलं देखील आहेत. हा आमचा birthday boy Yash, eight number jersey.
आवळं काढण्याचा परिणाम.
Sujal, ह्याला काय झालंय रे?
आवळं काढाय गेला.
कोणाचे?
काय काय? कोणाच्या म्हणता?
हे आपले फॉलोअर्स आहेत छोटे छोटे.
पाच सहा दिवस, पंधरा वीस दिवस जास्त झाले. आता घेऊन ये. आता पैसे घ्यायचे तर तीच झाला पाहिजे. मग परत कोण उभा करील? म्हणजे आमचं नावच नाही काय
तर मित्रांनो, वाडीतील काम जोरदार चाललेलं आहे. तर त्या वाडीच्या कामासंदर्भात आपण थोडीशी माहिती घेऊया.
काय रे परेश?
वाडीतील प्रमुख इथं उपस्थित आहेत, तर त्यांची आपण थोडीशी माहिती घेऊया कामाबद्दल.
आम आमचे थोडीशी मा- आमचं नावच नाही ते.
तर मंडळी, वाडीची अशीच बहुतेकशी कामं व्यवस्थितरित्या आपण पूर्ण केलेली आहेत. सगळ्यांचा सपोर्ट चांगला असतो. असंच नवनवीन कामं वाडीत येऊ देत आणि अशाच प्रकारे आपण करून घेऊया ती, अशाच माझ्या शुभेच्छा असतील. तर तर ही आपली चिल्लर पार्टी आहे. ती चिल्लर पार्टीसुद्धा हे काम बघायला आलेली आहे. हे बघा.
हे काय उन्हातून फिरताय रे? अरे तन्वी तू पण आलीस? ए बाबू, अं, यांचं नाव काय? वाडीतलं प- पूर्वीचं नाव आहे लीना. तर लीना कपडे धुवून आलेली आहे. इकडची माती संपूर्ण जेसीबी घेऊन, हे बघा हे काम चाललेलं आहे. ही माती संपूर्ण घेऊन हा जेसीबी हा बघा इकडे येतोय. तर मंडळी आपण आता थेट आहोत जेसीबी मध्ये. तर हा जेसीबीचा अनुभव आणि हे काम कसं चालतंय ते मी तुम्हाला दाखवतो व्हिडिओच्या माध्यमातून. हे दगड काढायच लागेल ना? थेट जेसीबी मध्ये, जेसीबीचा नजारा जेसीबीतून. गरम भरपूर होत आहे ना?
नंतर आणखीन गरम होत.
पण आहोत थेट जेसीबी मध्ये. जेसीबी मधून तुम्ही काम बघा. चांगला होत आहे.
ट्रेनमध्ये बसण्यासारखा अनुभव आहे. जेसीबी मध्ये असल्यामुळे कॅमेरा मूव्ह होतोय, आपण बघू शकता. तर मंडळी हा संपूर्ण भाग तोडावा लागणार आहे, कारण इथून म्हणजे हे बघा हा इथून संपूर्ण भाग तोडलेला आहे. हा हा इथपर्यंत तोडावा लागणार आहे, कारण हा जो टर्न आहे मी तुम्हाला दाखवतो. हे बघा हा संपूर्ण इथं जो टर्न आहे तर ह्या टर्नवरून बस किंवा एस टी येते तिला जी जागा मिळत. तर मंडळी जे सी बीमध्ये बसण्याचा अनुभव तर जबरदस्त होता. अशा प्रकारे काम चालूच आहे. आतापर्यंत हे एवढी रांग करण्यात आलेली आहे. हे बघा हे इथपर्यंत काम चालू असणार आहे. तर ह्या कामामुळे ह्या कामाचं करण्यापाठीमागचं कारण एवढंच की हे बघा हे जे आता ही जेवढी जागा आहे ही आता वाढलेली आहे, त्यामुळे इथून हे बघा इथून ह्या टर्नवरून जी एस टी येईल ते संपूर्ण तिला जागा मिळेल म्हणजे बाहेर जाण्यासाठी. हे बघा इथून एवढी आता एस टी व्यवस्थितरित्या बसू शकते, टर्न पूर्ण करू शकते. तर एवढी जागा ही वाढलेली आहे. हे बघा आपण बघू शकता व्हिडिओमध्ये दिसते. बघा इथून हे एवढी जागा वाढलेली आहे, त्याच्यामुळे आता आरामात एस टीचा टर्न बसू शकतो, कोणताही प्रॉब्लेम होणार नाही. कारण ही एवढी जागा आता वाढलेली आहे. हे बघा ही रोडपासून ही एवढी जागा वाढलेली आहे. तर मंडळी या कामाची माहिती आपण अधिक घेऊया. वाडीतील गा ग्रामस्थ इथं उपस्थित आहेत. तर आपले माजी सरपंच सुरेश मिस्त्री हे आपल्याला कामाबद्दल थोडीशी माहिती देतील. तर सांगा या कामाबद्दल.
हे काम हे ज- जर कोरोना होता त्यावेळी काम चालू होता डांबरीकरण, त्यावेळी झालेलं आहे हे काम.
अच्छा, हां,
ते काम नंतर व गाड्या दोन वेळा चालू झाल्या, पण गाड्या एक टन बसत नव्हता म्हणून गाडी झाली होती.
अच्छा,
आता आम्ही टन तोडून घेतोय आणि त्यासाठी आम्ही एकतीस तारखेस आमदार साहेबांना भेटायला गेलो होतो.
हां, हां,
आमदार साहेबांना आम्हाला वचन दिलं आहे की गाडी चालू करतो म्हणून.
अच्छा, हां,
तसं आम्ही डेपो मॅनेजरला भेटलो, डेपो मॅनेजर डिव्हिजनला पत्र दिलेलं आहे, पत्रावर झालं आहे आणि आता दोन दिवसात अजून गाडी काय आली नाही आहे.
हां,
आज आम्ही डेपो मॅनेजरला फोन केला होता, त्याने वरील डिव्हिजनला पत्र दिलेलं आहे.
अच्छा.
हां,
आमदार साहेब म्हणजे आपले किरण उर्फ भैया सामंत.
किरण किरण सामंत.
अच्छा, कधी भेट झाली आपली?
कधी गेला होतात?
एकतीस तारखेस.
एकतीस तारखेला. म्हणजे वाडीत आणखीन ग्रामस्थ होते.
हा हा आणि गाडीतलं सर्व ग्रामस्थ होते.
अच्छा, अशी आपली भेट झाली आणि त्यांच्या माध्यमातून परत हा रोड सुरू झाला आहे.
हा, सुरू काम झालं आहे.
अच्छा, ठीक आहे. तर मंडळी, सांगायची माहिती एवढीच की जे हे रखडलेलं काम होतं हे आपल्या ग्रामस्थांनी आपले लाडके आमदार माननीय श्री किरण उर्फ भैया सामंत यांच्या म्हणजे मा माध्यमातून झालेलं आहे. तर हे वाडीतले आहेत आपले होतकरू तरुण मंडळी, भावी तरुण मंडळी.
आणखी किती तोडता झाला ना.
हे बघा काम बघायला आलेले आहे. दिवाळीचे फटाके फोडून संपवून झालेले आहेत. आपला बर्थडे बॉय यश, बघूया आपल्याला काय गिफ्ट देतोय किंवा काय केक, किती मोठा केक कापतोय, कोणती पार्टी देतोय बघूया. सेलिब्रेशन तर अजून काय, हा काय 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 <laughs> अच्छा, यश यशचा बर्थडेला या रे सगळे.
संड्यातनं टँगो मारतो ना. काय नाही.
तर फायनली मंडळी जे सी बीने होण्यासारखं काम होतं ते तर पूर्ण झालेलं आहे, आपण बघू शकता. तर राहिलं आहे फक्त आता बाकीचं काम, ते ब्रेकरने सुद्धा म्हणजे मी तुम्हाला दाखवतो. तर फक्त आता हे दगड तोडण्याचं काम बाकी राहिलेलं आहे. हे काम आपण वाडीतीलच कोणीतरी ब्रेकर लावून सुद्धा करू शकतो. तर बाकीचं काम तर पूर्ण झालेलं आहे, हे बघा. तर मंडळी, तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला हे कमेंट करून नक्की सांगा. चॅनलला नवीन असाल तर लाईक करा, शेअर करा आणि सबस्क्राईब जरूर करा, कारण मी असेच नवनवीन व्हिडिओ आपल्या चॅनलला ठेवत असतो. तर आपण भेटूया पुढच्या व्हिडिओमध्ये, तोपर्यंत बाय बाय.